नमस्कार मंडळी, मी सौ Shreyasi Karve. संत साहित्य प्रकार भाग तीन यामध्ये भारूड या विषयाची, या साहित्य प्रकाराची माहिती आपण बघूया. त्यातला भाग पहिला. मागील दोन ऑडिओंमधून आपण Shreyasi Karve या माझ्या youtube चॅनलच्या माध्यमामधून संतांनी लोकजागृतीसाठी, समाजाला मार्गदर्शन करण्यासाठी ज्या साहित्य प्रकारांचा उपयोग करून घेतला त्यातील अभंग आणि गवळण हे साहित्य प्रकार बघितले. आता या ऑडिओंमधून आपण प्रकार तिसरा बघूया, भारूड. भारूड या साहित्य प्रकाराची थोडी माहिती या ऑडिओंमधून आपण घेऊया. तर मंडळी, भारूड हा लोकगीतांचा एक प्रकार. बहुरूढ गीत म्हणजे भारूड असं ल रा पांगारकरांसारखे ज्येष्ठ अभ्यासक म्हणतात. तर ज्यामध्ये भारलेले गूढ व्यक्त झाले आहे ते भारूड अशी कल्पना आचार्य विनोबा भावे यांनी मांडलेली दिसते. प्राध्यापक नांदापूरकर यांनी या भारुडाचा संबंध भारुंड या संस्कृत शब्दाशी जोडलेला आहे. भारुंड हा दोन तोंडाचा पक्षी, त्यांच्यामध्ये भारूड हे सुद्धा द्विमुख असतो. त्यांची दोन तोंड म्हणजे दोन अर्थ असतात, एक वाच्यार्थ आणि दुसरा लक्षार्थ, व्यावहारिक आणि दुसरा पारमार्थिक. जनतेचा उद्धार व्हावा आणि सकळ जनांनी शहाणे व्हावं, जे आपल्याला अनुभवायला मिळालं त्याचा लाभ इतरांनाही घेता यावा या सात्विक विचारामधून या भारुडाचा जन्म झालेला दिसतो. भारूड म्हटलं की आपल्यापुढे संत एकनाथ महाराजांचंच नाव येतं, परंतु यापूर्वीसुद्धा त्यांच्यापूर्वी ज्ञानदेव, नामदेव यांनीही भारूड रचली आहेत. ज्ञानदेवांचा आंधळा घोंगडी किंवा नामदेवांचा खेळिया बोबडा ही भारुडं प्रसिद्ध आहेत. नाथांच्या नंतर तुकाराम, रामदास या संतश्रेष्ठांनी सुद्धा भारुडांची रचना केलेली आपल्याला दिसते. एकट्या एकनाथांनी सुमारे सव्वाशे विषयांवर सुमारे तीनशे भारुडं रचली. त्यामध्ये जोहार, गोंधळ, गारुडी, डौर, पाईक ही प्रकरणं मोठी आहेत. जोशी, आंधळा, पांगळा, मुका, वासुदेव अशा व्यक्ती पण त्यामध्ये आहेत. तर जातं, दळणं, कां दळण, कांडण, घाणा, डेरा, भूत अशा संस्कार सांसारिक गोष्टी पण त्यामध्ये आहेत. पशुसृष्टीतील कुत्रा, एडका, बैल, पोपट, विंचू इत्यादी प्राणी पण त्यामध्ये आहेत. हुतुतू, विटीदांडू, भोरा, फुगडी, पिंगा इत्यादी खेळसुद्धा त्यामध्ये आहेत. आणि नवरा नवरी, सासर माहेर, सासूरवास इत्यादी लोकरंजनाचे विषयसुद्धा यामध्ये या भारुडांमध्ये त्यांच्या दिसतात.
देवतापर भारुडामध्ये प्रामुख्याने महालक्ष्मी, गोंधळ, फुलवरा इत्यादी विषय येतात. महालक्ष्मीच्या भारुडामध्ये नाथ म्हणतात की या आद्य शक्तीनंच मत्स्यकुर्मादी दहा अवतार धारण केले. हिनंच रामरूपाने प्रकट होऊन रावण आणि कुंभकर्णाला मारलं. कृष्णरूपाने कंस शिशुपालांचा वध केला आणि मारुती, अर्जुन या इत्यादी वीरभक्तांचं रक्षण केलं. प्रल्हादासाठी स्तंभातून प्रकटून हिरण्यकश्यपूचं फो पोटही हिनंच फाडलं. व्यक्तींमध्ये किंवा समाजामध्ये जेव्हा दुर्गुणांची वाढ झाली, दुर्व्यसन माजली की संत सज्जन हिचीच आराधना करतात आणि नंतर ही बया म्हणजे आद्यशक्ती निर्गुणाची खोळ टाकून सगुण रूपामध्ये व्यक्त होते, सगुण रूपाने व्यक्त होते आणि विश्वाचं संरक्षण करते. नाथांच्या या भारुडाचा काही भाग असा आहे. नमो निर्गुण निराकारो, मूळ आदिमाया तू साकारो, घेऊनी दहा अवतारो, करीसी दुष्टांचा संहार. दार उघड बया दार, दार उघड बया दार. अशी ही नाथांची भारुडं. त्याचा पुढचा भाग असा आहे. पुंडलिक दिवटा पाहून तयाचे द्वारी गोंधळ मांडिला. पुंडलिक दिवटा पाहून तयाचे द्वारी गोंधळ मांडिला. आषाढी कार्तिकी गोंधळ मांडिला. उदो उदो शब्द झाला. काम क्रोधादिका पळ सुटला. उदो उदो एकोनी बया, दार उघड बया दार उघड. असे या भारुडामध्ये नाथांनी म्हटलंय. नाथांनी गोंधळावर बारा भारुडं लिहिलेली आहेत. या भारुडांमध्ये ते देवीला ज्ञान वैराग्याचा फुलोरा बांधतात आणि चंद्र सूर्याचा पोत पाजवतात. त्यामध्ये अहम धूप धा जाळतात आणि त्रिगुणाच्या वातींची देवीची आरती करतात. यानंतर संत एकनाथ हे कवी म्हणून जरी श्रेष्ठ होते तरी भाषेवरही त्यांचं प्रभुत्व कसं होतं हे आपण बघूया उद्याच्या भागात.